नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये निघालेल्या जाहिरातीबद्दल माहिती पाहणार आहोत. यामध्ये ज्युनियर बँकिंग असिस्टंट, शिपाई, सुरक्षा रक्षक, वाहन चालक या पदांची भरती निघालेली आहे. एकूण 165 जागांची भरती असून या जाहिरातीमधील पदांबाबतीत सविस्तर माहिती आपण आताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँक लिमिटेड ठाणे या ठिकाणी भरती निघालेली आहे आणि ही भरती जी आहे ती 165 जागांची आहे. यामध्ये ज्युनियर बँकिंग असिस्टंट या श्रेणीतील 123 जागा भरल्या जात आहे. शिपाई श्रेणीची 36 जागा, सुरक्षा रक्षकच्या 5, वाहन चालकची 1 अशी एकूण 165 जागा यांनी भरल्या जात आहेत. यासाठी 17 ऑगस्ट 2025 रोजीच्या दैनिक सकाळ व ठाणे वैभव या वर्तमानपत्रामध्ये त्यांनी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती त्यांच्याकडून. त्या अनुसरून जाहिरातीतील पदे भरण्याकरिता बँकेस निवड सूची तयार करावयाची आहे. याकरिता पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यात केवळ ऑनलाईन पद्धतीने बँकेच्या संकेतस्थळावर अर्ज मागविण्यात येत आहेत. हे बँकेचे वेबसाईट आहे, या ठिकाणी तुम्ही जाऊन अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरू शकता. तर मित्रांनो, आता या सर्व पदांसाठी वेतन श्रेणी कशा पद्धतीने असणार आहे त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. ज्युनियर बँकिंग असिस्टंट या पदासाठी 20,000 रुपये एकत्रित दरमहा वेतन असणार आहे. शिपाई यासाठी 15,000 रुपये, वॉचमनसाठी 15,000 रुपये, वाहन चालकसाठी 15,000 रुपये एकत्रित दरमहा वेतन देण्यात येणार आहे. तर या जाहिरातीची ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. 18 ऑगस्ट 2025 पासून ते 29 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. कोणत्या पदासाठी? ज्युनियर बँकिंग असिस्टंट, शिपाई, वॉचमन आणि वाहन चालक या पदांसाठी. बाकी इतरही त्यांची जी काही नंतर म्हणजेच ऑनलाईन परीक्षेचे दिनांक असेल, ऑनलाईन परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्याची दिनांक असेल, कागदपत्र पडताळणी व मुलाखत दिनांक असेल, ते बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. ऑनलाईन परीक्षा झाल्यानंतर तुम्हाला कागदपत्रे पडताळणी व मुलाखतीसाठी नंतर त्यांच्या बँकेच्या संकेतस्थळावर कळवण्यात येतील, अशा पद्धतीची माहिती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर आता पात्रता बघून घेऊया मित्रांनो. या चार पदांसाठी पात्रता नेमकी कशा पद्धतीची मागितलेली आहे. शैक्षणिक पात्रता ज्युनियर बँकिंग असिस्टंट या पदासाठी पदसंख्या आहे 123, वयोमर्यादा 21 ते 38 वर्ष वयोगटातील विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतील. शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाचा किमान 50% गुण मिळवून उत्तीर्ण असावा, म्हणजेच ग्रॅज्युएशन 50% घेऊन तुम्ही उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि सोबत MSCIT प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. शिपाई पदासाठी 36 जागा आहेत, वयोमर्यादा 18 ते 38 वर्ष आणि उमेदवार 8वी उत्तीर्ण ते 12वी उत्तीर्ण पर्यंतचे शिक्षण ग्राह्य धरण्यात येईल शिपाई या पदासाठी. सुरक्षा रक्षक साठी 5 जागा आहेत, वयोमर्यादा 18 ते 38 वर्ष व आणि शैक्षणिक पात्रता 8वी उत्तीर्ण ते 12वी उत्तीर्ण पर्यंतचे शिक्षण ग्राह्य धरण्यात येईल. वाहन चालक या पदासाठी एकच जागा आहे. 18 ते 38 वर्ष वयोमर्यादा सांगितलेली आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वी उत्तीर्ण ते 12वी उत्तीर्ण पर्यंतचे शिक्षण ग्राह्य धरण्यात येईल. यासाठी वाहन चालक पदासाठी उमेदवाराकडे 4 चाकी वाहन म्हणजेच LMV licence असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, आता ही जी तुमची परीक्षा आहे ती ऑनलाईन पद्धतीने होणार आहे आणि या ऑनलाईन परीक्षेमध्ये प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाचे असतील. ऑनलाईन परीक्षेसाठी खालील विषयाच्या अभ्यासक्रमावर तुमचे आधारित प्रश्नांचा समावेश असणार आहे. कोणते कोणते प्रश्न असतील, कोणत्या विषयांवर असतील त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. गणित, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, भूगोल, इतिहास, मराठी, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी इत्यादी. तसेच ऑनलाईन परीक्षेचे माध्यम जे आहे ते मराठी व इंग्रजी असेल. नैसर्गिक आपत्तीमुळे अथवा तांत्रिक कारणामुळे अन्य कारणामुळे विहित दिनांकास परीक्षा जी आहे ते ऑनलाईन परीक्षा घेणे शक्य नसेल तर अन्य सोयीच्या दिवशी ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल, अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर कागदपत्र पडताळणी व मुलाखत कशा पद्धतीने होणार आहे त्याची देखील माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मुलाखतीच्या वेळेस तुमची शैक्षणिक पात्रता जी आहे त्या अनुसंगून त्याच्यावर गुणांचे भारांकन दिलं जाणार आहे. समजा जर तुमच्याकडे कोणत्याही शाखेची पदवी म्हणजे ग्रॅज्युएशन जर तुम्ही झालेले असाल तर त्यास 1 मार्क दिला जाणार आहे. पदव्युत्तर पदवी असाल, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल तुमचं, त्याला 1 मार्क दिला जाणार आहे. बँकिंग क्षेत्रातील कोणताही कोर्स केलेला असेल त्याला 1 मार्क दिला जाणार आहे आणि जर तुम्हाला बँकिंग क्षेत्रातला अनुभव असेल त्याला 2 मार्क दिले जाणार आहेत मुलाखतीच्या वेळेस. अशा पद्धतीने तुमचे 5 गुण या ठिकाणी ठरवण्यात आलेले आहेत. 5 पैकी तुम्हाला गुण दिले जातील आणि उर्वरित 5 गुण मौखिक मुलाखतीस देण्यात येणार आहे. त्यानंतर परीक्षा शुल्क जे आहे, ज्युनियर बँकिंग असिस्टंट या पदासाठी परीक्षा शुल्क 800 रुपये, GST 18% 144 रुपये अशी एकूण 944 रुपये तुमची परीक्षा शुल्क ज्युनियर बँकिंग असिस्टंट या पदासाठी आकारल्या जाणार आहे. त्यानंतर शिपाई पदासाठी 500 रुपये परीक्षा शुल्क, GST 18% मिळून 590 रुपये परीक्षा शुल्क शिपाई पदासाठी आहे. सुरक्षा रक्षकसाठी देखील 590 रुपये परीक्षा शुल्क आहे. वाहन चालक पदासाठी देखील 590 रुपये परीक्षा शुल्क आकारल्या जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही जाहिरात आहे ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड ठाणेची. याबद्दल तुमचे काय अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.